विषय काय आहे मित्रांनो, दशावतार. दशावतार सिनेमा शुक्रवारी रिलीज झाला आणि खरंच सांगतो खूप सुंदर सिनेमा आहे, मस्त पिक्चर आहे आणि दिलीप प्रभावळकर यांचं काम मस्त. म्हणजे दिलीप प्रभावळकरांसाठीच आम्ही सिनेमात गेलो होतो आणि सिनेमाची स्टोरीसुद्धा खूप छान आहे आणि आवडला आम्हाला सिनेमा. सिनेमा खूप आवडला. काही ठिकाणी प्रॉब्लेम येतोय, काही ठिकाणी सिनेमा असं वाटतं की थोडंसं हे होतं, पण एकंदरीत स्टोरी छान आहे, विषय छान आहे. म्हणजे कोकणातल्या जमिनी आणि तिथं चाललेल्या त्या घटना आणि त्यासाठी एक वेगळ्या पद्धतीने तो हाताळलेला विषय म्हणजे त्याचा रिव्हेंज स्वरूपातून ती गोष्ट त्यांनी केलेली आहे. पण सोशल मीडियावर आज ज्या प्रकारे त्या सिनेमाला बदनाम करण्याचं काम चालू आहे ना, मला कळलं ना बाबा का सिनेमा असं करायला लागला. म्हणजे रिव्ह्यूवाले जे आहेत बुरटे, बुरटेच म्हणले पाहिजे यांना, काय घेणं देणं सिनेमाला बदनाम. ठीक आहे, सिनेमा काही ठिकाणी चुकू शकतो, पण तुम्ही ज्या प्रकारे ते रिव्ह्यू करताय आणि ते ज्या पद्धतीने तुम्ही ते रिव्ह्यू मांडलेत, म्हणजे 10% चांगलं बोलायचं दिलीप प्रभावळकरचं, कलाकारांचं काम चांगलं आणि 90% सिनेमाला पूर्ण बदनाम केलंय. खूप कुठे असं वाटतं की ही फालतूगिरी आहे आणि असं नाही व्हायला पाहिजे. सिनेमा खूप छान आहे, साधी सरळ स्टोरी आहे, कोकणातली स्टोरी आहे, जमिनीचा विषय आहे. हा जरी कोकणातली स्टोरी असेल तरी हा विषय पूर्ण भारताचा आहे. पण जिथं जिथं जंगल तोड चालू आहे तिथं अशा कंपन्या बिंपन्या घुसवायचं काम चालू आहे आणि त्यामुळे तिथल्या राहणीमान आणि तिथलं सगळं वाटोळं होणार, तिथल्या कल्चरचं वाटोळं आहे, म्हणून त्याला हा सिनेमा विरोध करतो. काय दाखवायला पाहिजे सिनेमात अजून आहे ना, मस्त सिनेमा आहे, चांगले चांगले कलाकार घेतले आहेत, भरत जाधव आहेत, महेश मांजरेकर आहेत, विजय केंकरे आहेत, अभिनय बेर्डे आहेत, प्रियदर्शिनी आहे, अजून काय पाहिजे, अजून कलाकार आहेत त्यामध्ये, आवडलाय. पण हे सोशल मीडियाला ए नाही बाय, बाय, फालतू पिक्चर आहे. अरे काय तुमच्या आईला वाईंचू, काय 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 करता काय तुम्ही, काही आपलं उठसूट करायचं. काल तर एक चोंग्या माझा मित्र मला बोलला, अरे हा सिनेमा बकवास आहे, त्यापेक्षा बाहुबली बरी, काही स्टोरी नाही सिनेमाला, कुठली स्टोरी कुठं जोडी. त्याला बोललो चोंगी आहे, बाहुबली सिनेमा तू पाहिलाय का? बाहुबलीची स्टोरीची स्टोरी बघितली का तू? सुरुवातीला काय दाखवलंय? हा, जे प्रवास वर जातो, कशा प्रवास पर्वत का चढतो तो, पर्वत का चढतो तो वरती? त्याला एका मुलीचं मुकुट खाली भेटतं, तो मुली पायी वर वर जातो, त्याला तिथं मुलगी भेटते, मग मुलीच्या इच्छा पूर्ण करतो, बाबा असा असा विषय आहे, आणि तो त्या महालात घुसतो आणि देवसेनेला सोडून आणतो. अरे पुरी पायी स्टोरी तिथं जातो, ते पूर्ण 70% पिक्चर तो पुरीसाठी तिथं जातो. त्यानंतर त्याला कळतं की बाई आपण इथला राजा आहे. तिथून ती पुरीला कोलून त्याने दुसरी स्टोरी चालू केली. तिथून आम्ही ऍक्सेप्ट केलं ना ती गोष्ट. पुरीसाठी तू वर गेला, तिथं गेल्यानंतर तुला कळलं की बाबा ही स्टोरी जरा वेगळी. असंच असतं रे सिनेमाचं, असं असतं, सिनेमात दाखवायचं वेगळं असतं, त्यालाच हे म्हणतात.
उगा आपलं उठायचं सुटायचं समोसे खायचे कुणाकडनं तरी आणि रिव्ह्यू द्यायचा नाही रे. नका देऊ चोंग्यांनो, असं नका करू. च्या आईला काय अरे तुम्ही, आम्ही काय रिव्ह्यू वगैरे देत नाही, मला काय तसलं येत नाही. जे पटलं नाही त्या गोष्टीवर मी बोलतो आणि ते चुकीचंच आहे, असं केलं नाही पाहिजे. तुम्ही सुद्धा असं करू नका, फालतूगिरी करू नका, एवढंच मत आहे. सिनेमा चांगला आहे, चांगला आहे, मस्त त्यांनी दाखवलंय सगळं काय दाखवायचं ते. VFX वगैरे छान दाखवलं, मस्त दाखवलंय, लोकांना कळलं की बाबा कोकण काय सर दशावतार. आणि यांना अपेक्षा होती की दशावतार म्हणजे 10 अवतार दाखवावे, जादू टोना करावे. तसं नसतं रे, तसं नसतं भाई, तसं नसतं. दशावतार समजून घ्या काय.